सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे बहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अर्जुनने एक ग्रँड पार्टी ऑर्गनाईज केली. निकीलासुद्धा आर्यनने फोन करून सांगितलं की तू पार्टीला ये. आणि निकी मांड्यापर्यंत शॉर्ट असा ब्लॅक ड्रेस घालून आली आणि एक टेबल पकडून बसली. आर्यन अर्जुन ऑलरेडी दोघेही पार्टीमध्ये आले होते आणि मग पाठीमागून तन्वी स्वीटीला घेऊन आली आणि स्वीटीला निकी दिसली आणि ती थांबली आणि स्वीटी निकीकडे रागात बघत होती आणि निकी मात्र स्वीटीकडे गालात हसून बघत होती आणि तिच्या ज्यूसच्या ग्लासवर तिची दोन बोटं खेळवत होती आणि डोळ्यांनीच तिला भोवया उडवून मनातल्या मनात म्हणाली, मिस दिव्या आर्यन देसाई, बघ मी तुझ्या डोळ्यांसमोर तुझ्या नवऱ्याला ट्रॅप केला आणि तू काहीच नाही करू शकली आणि मला जे पाहिजे ते आज फायनली मला मिळतंय आणि आत्ता आम्ही सांगेल तसंच आर्यन इथून पुढे सुद्धा करणार. जोपर्यंत माझी मर्जी आहे तोपर्यंत मी सी ई ओ ह्या पोझिशनवर थांबणार आणि नंतर तुला ऑफिसमध्ये पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही आणि मग तू काय करशील? सगळे हुकमी एक्के आता माझ्या हातात आहेत. तुझा आर्यन माझ्या मुठीत आहे आणि आर्यन माझ्या मुठीत आहे म्हणजेच ज्याच्यामध्ये आर्यनचा जीव आहे आणि आर्यनमध्ये ज्यांचा जीव आहे ते अर्जुन सर सुद्धा माझ्या मुठीत आहेत, असं म्हणून निकी स्वतःवर खुश होत होती. मग आता तिथं तन्वीसुद्धा आली आणि तिनंसुद्धा निकीकडे खूप रागात बघितलं आणि निकी आता खाली बघायला लागली आणि तन्वी स्वीटीला म्हणाली, स्वीटी तू चल. आणि ती स्वीटीला घेऊन एका टेबलजवळ गेली आणि आता मात्र स्वीटीला भेटायला सगळेजण यायला लागले. ती प्रेग्नंट आहे हे कळलं तर होतं सगळ्या फॅमिली फ्रेंड्सना, पण भेटले मात्र नव्हते. परीसुद्धा आली आणि तिचं कॉंग्रॅच्युलेशन केलं. आर्यनच्या हाताला पकडलं आणि स्वीटीजवळ घेऊन आली आणि म्हणाली, तू असा का दूर दूर पळतोस? इथे थांब तिच्याजवळ आणि तिची काळजी घे. इतक्यात नेहा आली. आर्यन आणि स्वीटीच्या जोड्याकडे बघून म्हणाली, कुणाचीही नजर नको लागायला तुम्हा दोघांना, असं म्हणून तिने एकाच वेळी त्या दोघांची नजर उतरवली आणि बोटं कपाळावर तिच्या कडाकडा मोडली आणि तिच्या डोळ्यातलं काजळ काढलं आणि आर्यन आणि स्वीटी दोघांच्या कानामागे लावलं. अस्मितासुद्धा आली. तिनंसुद्धा तसंच त्या दोघांची दृष्ट काढून त्यांची नजर उतरवली. आणि आता स्वीटीचं हे सगळं चाललेलं कौतुक निकी बघत होती आणि स्वीटीचं आता तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती तर या सगळ्यांमध्ये मिसळून गेली होती आणि खुश होती.
मग आता सगळे गेस्ट ऑलमोस्ट आले होते, सगळी मीडियासुद्धा आली होती आणि निकीला प्रतीक्षा होती की कधी अर्जुन सर तिला हवी ती अनाऊन्समेंट करतात. आणि जे करायचं राहिलं ते राहिलं बाजूला आणि इथे हे स्वीटीचं काय कौतुक चाललं आहे असं ती मनात म्हणाली. मग आता आरू आली, आर्यन आणि स्वीटीसोबत फोटो काढायला लागली, म्हणजेच ती सेल्फी घेत होती आणि नेमकी तिथेच पलीकडे बसलेली निकी त्या सेल्फीत येत होती आणि निकी त्यांच्याकडेच बघत होती. आता आरूनं इंद्रालासुद्धा जवळ बोलवलं आणि त्या दोघांचा ती सेल्फी घेत होती. तिनं या अँगलनं त्या अँगलनं सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला, पण निकी काही त्या सेल्फीतून जातच नव्हती. आणि आर्या पाठीमागे वळून म्हणाली, एक्सक्यूज मी, तू थोडी बाजूच्या टेबलवर जाऊन बसतेस का? आमच्या सेल्फीमध्ये येतेस तू आणि मला फक्त आमच्या फॅमिलीचं सेल्फी घ्यायचा आहे and you are not our family member, असं आरू म्हणाली. आणि स्वीटीला थोडं हसायलाच आलं. आर्यनसुद्धा काही नाही बोलला आणि निकी तिथून उठली आणि दुसऱ्या टेबलवर बसायला लागली. तर आर्या लगेच तिला म्हणाली, तिथे नको, थोडंसं पलीकडच्या टेबलवर जा ना. आणि निकी म्हणाली, मग तुम्हीच सेल्फी काढण्यासाठी दुसरीकडे का नाही जात? आणि आरू कमरेवर हात देऊन म्हणाली, एक्सक्यूज मी, ही कोणती भाषा आहे तुझी माझ्याशी बोलण्याची? ही पार्टी कोणाच्याही माहीत आहे ना? आणि ज्यांची ही पार्टी आहे उनके जिगर का तुकडा है हम, आणि तू ओन्ली गेस्ट, फक्त काही तासांची, सो प्लीज आता तू जा. निकीचा आता आर्यानं असा अपमान केला आणि ही मुलगी किती आगाऊ आहे असं तिला वाटलं आणि ती बाजूला जाऊन बसणार इतक्यात तिथं पिहू आली. आणि पिहू म्हणाली, एक्सक्यूज मी, हा टेबल आमचा आहे, मी आणि माझे मिस्टर इथे बसणार आहोत, प्लीज तुम्ही दुसऱ्या टेबलवर जा. निकी आता चकितच झाली आणि असं कोण टेबल पकडतं पार्टीमध्ये असं तिला वाटलं. तरीही तिच्या नादी न लागता ती एका टेबलकडे बघत होती आणि तिकडं निघाली. इतक्यात तिथं मधू पळतच आली आणि मोठ्यानं म्हणाली, ऋषी जीजू कम here, मला ना तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तुम्ही पटकन इथे या. ऋषीनं तिच्याकडे बघून हसला आणि त्याची स्टिक उचलून म्हणाला, जस्ट मिनिट, आलोच. आणि आता तिथं I P S officer बसणार म्हणून निकीनं तिकडे जाणं टाळलं. ती पुन्हा इकडं तिकडं बघायला लागली आणि तिला कोणी बस म्हणत सुद्धा नव्हतं. आणि अर्जुन आता तिच्याकडे आला आणि म्हणाला, मिस चोप्रा, what happen, तुम्ही अशा उभ्या का? आजची पार्टी तर खास तुमच्यासाठी आहे. तशी निकी सगळ्या टेबलकडे बघून म्हणाली, पण इथे तर मला कोणी बसू देतच नाही, सगळे टेबल सगळ्यांनी बुक करून ठेवले आहेत.
आणि अर्जुन लगेच त्याच्या बोलण्याचा टोन बदलत म्हणाला, मिस चोप्रा, सगळे टेबल बुक आहेत कारण तुमची जागा इथे नाहीच, आणि आत्ता मी तुम्हाला दाखवून देणार तुमची जागा. तसं निकीनं अर्जुनकडे चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे अर्जुन सर? आणि अर्जुन म्हणाला, चला, मला म्हणायचं काहीच नाही, पण एक विचारायचं आहे. निकी म्हणाली, काय? अर्जुन म्हणाला, तुमची शेवटची इच्छा. तर काय आहे तुमची शेवटची विश? तशी निकी आता थोडी सावध झाली आणि म्हणाली, हे काय विचारताय तुम्ही? हे सगळं बोलण्यासाठी मला इथं बोलवलं का? अर्जुन सर, विसरू नका, माझ्या हातात खूप काही आहे आणि मी काय काय करू शकते हे तुम्हाला माहीत आहे. आर्यनने माझ्यासोबत जे काही केलं आहे त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. आणि अर्जुन म्हणाला, मिस चोप्रा, तुम्ही पटकन रागाला का गेलात? आणि मला खात्री आहे ते पुरावे बाहेर काढण्याची तुम्हाला गरजही पडणार नाही, कारण मी तुमची इच्छा पूर्ण करतोय आणि हेच विचारत होतो की तुमची शेवटची इच्छा काय आहे. आणि निकी म्हणाली, हीच की मला देसाई इंडस्ट्रीची सी ई ओ व्हायचं आहे. आणि अर्जुन म्हणाला, ओके, आणि त्यासाठीच तुम्ही इतकं कांड केलं ना, मग ती गोष्ट तर झालीच पाहिजे. आणि आता तिथंच एक लांबलचक टेबल अरेंज केलं होतं आणि टेबलच्या पाठीमागे आलिशान अशा चेअर ठेवल्या होत्या, फक्त दोनच. आणि अर्जुन गेला आणि तिथल्या एका खुर्चीजवळ जाऊन उभा राहिला आणि माईक हातात घेऊन म्हणाला, good evening and welcome all ladies and gentleman. आज ही पार्टी काही खास कारणासाठी मी ऑर्गनाईज केली आहे आणि ते कारण जवळजवळ सगळ्यांना माहीतच आहे, आणि तरीही मी पुन्हा एकदा सांगतो की आज इथं एक डिसिजन घेणार आहे मी, तो म्हणजे देसाई इंडस्ट्रीजच्या इन फ्युचर सी ई ओबद्दल. आणि हे ऐकलं तसं तन्वीनं हाताची घडी घातली आणि अर्जुनकडे रागात बघत होती आणि त्यासोबतच एक रागाचा कटाक्ष त्या निकीवर सुद्धा टाकत होती आणि मनात म्हणाली, हिला इतकं घाबरायची काय गरज आहे का अर्जुनला? मच्छरसारखी हिला उडवून द्यायची सोडलं आणि ह्या मक्खीनं मक्खीचं सगळं ऐकत बसला. आणि निकी आता कुठलं तरी एक टेबल पकडून बसणार इतक्यात अर्जुन म्हणाला, मिस निकी चोप्रा, प्लीज तुम्ही खाली बसूच नका, कारण आता मी तुम्हाला खरंच तुमची जागा दाखवून देणार आहे. असं म्हणून अर्जुनने त्या शेजारच्या आलिशान चेअरकडे इशारा केला आणि ऐकणाऱ्या सगळ्यांना वाटलं की आता अर्जुन तिलाच त्या खुर्चीत बसवणार आहे. आणि अर्जुन पुन्हा सगळ्यांना उद्देशून म्हणाला, तुम्ही जो विचार करताय तो अगदी योग्य आहे. माझ्या शेजारची ही जी खुर्ची आहे ना, त्यामध्ये माझ्या कंपनीचे भावी सी ई ओ बसतील आणि आता मी त्यांना ऑफिशियली अनाऊन्स करतोय.
आणि हे ऐकलं तसं आर्यनने खाली बघितलं. तन्वी रागातच मानेला झटका दिला आणि अर्जुनकडे तोंड फिरवलं. सगळेजण अर्जुनकडे उत्सुकतेने बघत होते आणि अर्जुन म्हणाला, अतुल, फाईल प्लीज. या फाईलमध्ये काही डॉक्युमेंट त्यांनी आहेत, त्यावरच सही केली की ऑफिशियली सी ई ओ पदाचं अधिग्रहण केल्यासारखं होणार होतं. मग अतुलनं लगेच फाईल आणून त्याच्यासमोर ठेवली आणि मागे सरकला. आणि अर्जुन थोडा पॉज घेऊन पुन्हा म्हणाला, सो आता मी माझ्या कंपनीतील फिमेल सी ई ओचं नाव सांगतोय, जिच्यावर मला पूर्ण विश्वास आहे की ती या कंपनीचा खूप छान प्रकारे सांभाळ करून पुढे घेऊन जाईल. सी ई ओ कंपनीचा लीडर असतो आणि मला त्या व्यक्तीच्या लीडरशिपवर पूर्ण विश्वास आहे. आणि हे एक रेकॉर्डसुद्धा होणार आहे, वर्ल्ड रेकॉर्ड, जे इतक्या कमी वयात फिमेल सी ई ओ होणार आहे. आणि त्या व्यक्तीचं नाव आहे मिस आर्या अर्जुन देसाई उर्फ मिसेस आर्या इंद्रजीत जाधव. आणि आता हे ऐकलं तसं सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आणि सेल्फी घेत असलेल्या आर्याच्या हातातला मोबाईलच पडला आणि तिनं तोंड वाचलं आणि म्हणाली, डॅड मी. आणि अर्जुन म्हणाला, एक मिनिट, माझं बोलून अजून झालेलं नाही. आणि तो मीडियाकडे बघून म्हणाला, सो सगळ्यात कमी वयातली अशी माझी मुलगी माझ्या कंपनीची सी ई ओ असेल. तिच्यामध्ये माझं रक्त आहे, तिच्या आईचे नेतृत्व गुण आहेत, डिसिप्लिन आहे आणि ऑफिसला लीड कसं करावं हे तिला चांगलंच कळतंय. आणि अकाउंटंटचं म्हणाल तर ती खूप कंजूस आहे, एक रुपया इकडे तिकडे होऊ देत नाही. आणि आता हे ऐकून सगळ्यांना, खरंच सगळ्यांना धक्का बसला होता आणि सगळ्यात मोठा धक्का त्या निकीला बसला होता. ती सध्या सदम्यामध्येच होती आणि आर्यनने आता हसूनच निकीकडे कुत्सितपणे बघितलं आणि निकी चिडली. आणि अर्जुन आता आर्याला म्हणाला, प्रिन्सेस कम here. आणि आरू आता वर जातच नव्हती, अजून शिक्षणाचा पत्ता नव्हता आणि तिथं जाणं, सी ई ओ पदावर बसणं काही जोक नव्हतं. तिला तिची लायकी माहीत होती. आणि आता अर्जुन इंद्राला म्हणाला, इंद्रा तिला घेऊन ये. आणि इंद्रा म्हणाला, आरू चल. आर्या म्हणाली, इंद्रा अरे हा काही जोक आहे का? नक्की डॅडच्या मनात काय आहे? आणि इंद्रा हळूच म्हणाला, आरू डॅड सांगताय ना म्हणून चल. आणि आर्या पुढे गेली आणि अर्जुनने तिला त्या खुर्चीत बसवलं. तो सुद्धा तिच्या शेजारच्या खुर्चीत बसला आणि एकीकडे कंपनीचे सीईओ आणि दुसऱ्या खुर्चीत कंपनीचे ओनर असे बसले आणि सगळेजण त्यांचे फोटो घ्यायला लागले आणि टाळ्या वाजवत होते आणि सगळ्यात जास्त टाळ्या स्वीटी वाजवत होती, ते सुद्धा निकीकडे बघून बघून. अर्जुनने आता तिच्यासमोर फाईल दिली आणि तिला सह्या करायला लावल्या आणि निकी रागातच आर्यनकडे गेली आणि चिडून म्हणाली, आर्यन हा काय मजाक आहे, मला हे अपेक्षित नव्हतं. आणि आर्यन हसून अर्जुनकडे बघून म्हणाला, तुलाच काय, आम्हाला सुद्धा हे अपेक्षित नव्हतं आणि इथे असणाऱ्या प्रत्येकाला हे अपेक्षित नव्हतं. तू अजून डॅडना ओळखत नाहीस, त्यांना जे हवं तेच करतात. आणि निकी म्हणाली, पण माझ्या कंडिशनचं काय? आर्यन, मी तुला बदनाम करेन, आत्ताच्या आत्ता ते सगळे फोटो मी व्हायरल करते आणि मीडियासुद्धा इथे आहे आणि मी सगळ्या मीडियाला सांगेन की तू मला यूज केलं, माझ्या इमोशन्सचा फायदा घेतला. आणि आर्यन तिला काहीतरी बोलणार इतक्यात अर्जुनच तिकडचं काम संपवून इकडे आला आणि पुन्हा माईक हातात घेऊन सगळ्यांना म्हणाला, सो लेडीज अँड जेंटलमन, एक ब्रेकिंग न्यूज तर तुम्ही ऐकली आणि आता दुसरी ब्रेकिंग न्यूज ही आहे की सिंघानिया इंडस्ट्रीच्या सीईओ मिस निकी चोप्रा यांना अटक आणि कंपनीच्या सीईओ पदावरून हकालपट्टी. तशी आता सगळ्यांमध्ये, सगळे गेस्ट आणि मीडियांमध्ये एकच कुजबूज सुरू झाली आणि हे ऐकून निकी शॉक झाली आणि तिला तर कळतच नव्हतं की इथं काय सुरू आहे. आणि एक रिपोर्टर म्हणाले, अर्जुन सर, हे तुम्ही काय बोलताय? सिंघानिया इंडस्ट्री आणि तुमच्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहे ना, तुम्ही प्रोजेक्ट पार्टनर आहात. निकी चोप्रा आणि आर्यन देसाई चांगले फ्रेंडसुद्धा आहेत. आणि अर्जुन म्हणाला, चूक, ते फ्रेंड होते की नव्हते ते नंतर पाहू, सध्या तरी तुम्ही ही बातमी छापायला घ्या. आणि ती आता पुढे गेली आणि अर्जुनला म्हणाली, अर्जुन सर, हे तुम्ही काय बोलताय, मला का अटक होईल, मी काय केलंय? जे केलंय ते आर्यननं केलं. आणि अर्जुन म्हणाला, अच्छा, काय केलं आर्यन देसाईने? तुमच्या घरावर हल्ला केला, तुमचं किडनॅपिंग केलं, नक्की काय केलं त्यानं? आणि निकी म्हणाली, ते सगळे फोटो आणि पुरावे आहेत माझ्याकडे आणि ते जर मी ओपन केले तर तुमची आणि तुमच्या कंपनीची बदनामी होईल, मग तुम्ही काय कराल? आणि आता तन्वी उठली आणि पुढे गेली आणि फेस टू फेस निकीच्या जाऊन तिच्या एक सणसणीत कानाखाली ओढली आणि म्हणाली, आता कळलं आम्ही काय करतो? आर्यनला फ्रेंड फ्रेंड म्हणून त्याच्या जाळ्यात ओढलंस, त्याला त्याला ड्रिंक पाजून जवळ घेतलास आणि वरून तूच फोटो काढत बसलीस का? जर त्यानंही तुला यूज केलं, त्यानं तुझा फायदा घेतला असं तुझं म्हणणं आहे, तर फोटोग्राफर वगैरे बोलवून फोटो काढण्याचं प्लॅनिंग कोणी केलं, त्यानं की तू? आणि आता हे सगळं आम्हाला दाखवून ब्लॅकमेल करून तुला देसाई इंडस्ट्रीची सीईओ व्हायचं होतं, बरोबर ना?
आणि आता मीडियाला ब्रेकिंग न्यूज झाली होती ही. आणि निकी म्हणाली, खोटं आहे हे सगळं, इथे मला फसवलं जातंय, देसाई फॅमिली मला फसवते आहे, असं ती मीडियाकडे बघून म्हणत होती. आणि आर्यन देसाईला वाचवण्यासाठी माझ्यावर खोटे आरोप करत आहेत, त्यानं खरंच माझा यूज केला, असं निकी रिपोर्टरला सांगत होती. आणि तन्वी म्हणाली, हो का, त्यानं तुला यूज केलं का? आणि तूही यूज झालीस? तुझी संमती होती की नव्हती? तू त्याच वेळी का नाही बोललीस, का नाही ओरडली? मी सांगू का तू नाही का ओरडलीस? कारण हे सगळं खोटं आहे म्हणून ती नाही ओरडली. तुझी प्रत्येक गोष्ट खोटी आहे, सेल्फ क्रिएट केलेली आहे. आणि ऋषी पुढे आला आणि तिच्या पापाची डायरी वाचत म्हणाला, मिस चोप्रा, इथे कोणीही खोटं बोलत नाही, सगळे पुरावे पोलिसांकडे आहेत, त्यामुळे आम्हाला सगळं कळलंय, सगळं सी सी टी व्ही फुटेजसुद्धा आमच्या ताब्यात आहे. तुम्हीच तुमच्यावर हल्ले करून घेतले, स्वतःचं किडनॅपिंग केलं, जीव देण्याची धमकी वारंवार आर्यन देसाईंना दिली आणि सी ई ओ पदाची मागणी केली. आणि आता यानंतर तुम्ही खोटं बोलू शकत नाही. Your game is over. आणि अतुल म्हणाला, and for kind your information, ये सब पुलिस की फौज तुम्हारी बारात के लिए आई है. आणि निकी आता गप्प बसली, आतून घाबरली. तिला आता फार राग आला होता. आणि आता स्वीटी तिच्या पुढे आली आणि तिने तिच्या एक कानाखाली दिली आणि म्हणाली, हे माझ्या आर्यनला माझ्यापासून दूर करण्यासाठी. स्वीटीनं निकीला आणखीन एक कानाखाली दिली आणि म्हणाली, हे त्याचा फ्रेंड फ्रेंड म्हणून फायदा घेऊन त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी. आणि आणखीन एक कानाखाली लावली आणि म्हणाली, हे त्याला इमोशनल ब्लॅकमेल करून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. आर्यन आता स्वीटीला पकडलं आणि म्हणाला, बेबी शांत हो आणि इथे बस. निकी आता पिसाळली आणि म्हणाली, तर तुम्हा सगळ्यांचं हे प्लॅनिंग होतं तर, पण मी कुणालाच सोडणार नाही. मी आता हे सगळे फोटो व्हायरल करणार आणि तुमची इज्जत घालवणार. आणि आर्यन आता घाबरला, कारण बेड सीनमध्ये खरंच खूपच तो विचित्र अवस्थेत होता असं त्याला वाटायचं. आणि अर्जुन म्हणाला, बेशक आमची इज्जत तेव्हा जाईल जेव्हा त्या फोटोमध्ये आर्यन देसाई असेल. तो आर्यन नाही, दुसराच कोणीतरी मुलगा आहे. आणि तू मात्र सगळे फोटो एकत्र करून बरोबर तो आर्यन आहे असं दाखवत होतीस, त्याची पाठ दाखवून फक्त, आणि तो तुझा भलताच कोणीतरी बॉयफ्रेंड आहे. आणि निक्कीनं आता चकित होऊन अर्जुनकडे बघितलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडला आणि तिच्या त्या धमकीतली ह सगळी हवा निघून गेली. तन्वी आर्यन आता थोडे शॉक झाले, कारण या फोटोमागचं रहस्य त्यांना माहीत नव्हतं, फक्त स्वीटी अर्जुनला माहीत होतं. आणि अर्जुन निकीला म्हणाला, काय झालं, शॉक लागला का? की आम्हाला हे कसं कळालं हाच प्रश्न आहे ना? तर ऐक, या फोटोमध्ये त्या मुलाच्या पाठीवर काळा डाग आहे छोटा, आणि आर्यनच्या पाठीवर कोणताही डाग नाही. माझा टायगर बेडाग आहे.
आणि त्याच्याकडून कधीच असली चूक होणार नाही याची खात्री आहे आम्हाला. आणि निक्कीनं आता सगळं संपलं म्हणून डोळे झाकले आणि स्वीटी म्हणाली, आणि हे फार आम्हाला आधीच कळालं होतं, पण तुला वाटत होतं की तू आम्हाला खेळवतेस, पण खरं तर खेळवली जात होती तू. आणि अर्जुन खाली आला आणि तिला म्हणाला, तसं तर तुझ्या सन्मानाची ही पार्टी खूप आधीच लॉन्च करणार होतो, पण एक मोठी इन्फॉर्मेशन काढण्यासाठी वेळ लागला. टायगरला तू कसा ट्रॅप केलास आणि कसं ब्लॅकमेल केलं हे तर झिरो सेकंदात आम्हाला कळलं, पण तुझं करिअर घडवायचं होतं ना आणि त्याचीच तयारी करत होतो आणि आता तुझं करिअर जेलमध्ये घडणार आणि खूप ब्राईट आहे तुझं future. Best of luck for your bright future. कारण सिंघानिया इंडस्ट्रीजमध्ये फायनान्शियल स्कॅम केल्याबद्दल तू अरेस्ट होत आहेस. आणि अतुल पुन्हा डायलॉग म्हणाला, अब जेल में जाकर चक्की पीसिंग अँड पीसिंग अँड पीसिंग. और अर्जुन सर, जेल में भी कोई सी ई ओ वाली पोजीशन होती है क्या? ज़रूर होती होगी. तशी निकी आता आदरली आणि या सगळ्यांबद्दल यांना कसं माहीत असं तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. आणि अर्जुन म्हणाला, काय झालं बेबी, तुम्हारे चेहरे का रंग क्यों उड गया? हे मी नाही सांगत, तुझे धंदे सांगत आहेत की तू कंपनी सी ई ओ झाल्यापासून किती मोठे फ्रॉड केले आहेत आणि तुला या पदावरून काढण्याचा आणि तुझ्यावर केस करण्याचा अधिकार माझा नाहीच, ते तर मिस्टर सिंघानियानं केलं आहे. मी फक्त तुझा फ्रॉड उघडकीस आणला. आणि निकी घाबरून म्हणाली, मिस्टर सिंघानिया? इतक्या पाठीमागून आवाज आला, हो मीच. तिनं तिकडं बघितलं तर पन्नाशी ओलांडलेले मिस्टर सिंघानिया तिथं आले होते आणि तिला म्हणाले, निकी चोप्रा, मीच तुझ्यावर केस केली आणि तुला आता अटकसुद्धा होणार. तुझ्यावर मी विश्वास टाकला आणि अख्खी कंपनी ताब्यात दिली आणि तू इतका मोठा फ्रॉड केलास. आणि निकी काहीच बोलू शकली नाही. आणि अर्जुन म्हणाला, inspector arrest her. Gaming, scamming, blackmailing, fraud या सगळ्या क्राईममध्ये हिला अरेस्ट करा. ऋषीने आता ऑर्डर दिली आणि लेडी इन्स्पेक्टरने निकीच्या हातात बेड्या ठोकल्या आणि निकी आता रडवेली झाली होती आणि तिला घेऊन जाणार इतक्यात आर्या म्हणाली, स्टॉप. आणि तीही वरून तिच्या ॲटिट्यूडमध्ये केस उडवतच खाली आली आणि तिला तर आत्ताच सगळं कळालं की तिनं तिच्या स्वीट स्वीटी दीला किती त्रास दिला आहे. आणि आर्या तिच्यासमोर येऊन तिला म्हणाली, निकी, मला हे खूप उशिरा कळलं. जर मला हे आधी कळलं असतं ना तर आत्तापर्यंत तुला ठेवलंच नसतं मी, पण असू दे, उशिरा तर उशिरा. पण आत्ता या उगवत्या सी ई ओकडून या मावळत्या सी ई ओला एक मेहंगा तोहफा असं म्हणून आर्यानं एक सणसणीत निकीच्या कानाखाली वाजवून दिली आणि त्याचा आवाज अख्ख्या पार्टीत घुमला.
पोलीस निकीला घेऊन गेली आणि अतुल आर्यासाठी टाळ्या वाजवत म्हणाला, ये हुई ना ॲटिट्यूड वाली बात, एकदम सही. देसाई इंडस्ट्रीजच्या सीईओ ॲक्शन मोडवर आल्या आणि आता सगळे हसले.